घे चल. आम्ही तिघं काय खातोय, काय खातोय? याला काय म्हणतात सोनू?
टपुला.
ए सोनू, मला मोमोज पाहिजे. हा ऐ
हा मग
बघू ना कशात बघितले मोमोजची रेसिपी,
थांब ये.
कशात बघितली दाखव.
थांब तर दिसा.
तू मोमोजची रेसिपी कशात बघितली? हॅलो, तर आता वाजलेत बघा साडे दहा आणि साडे दहा वाजता गौरांश उठलाय आमचा आत्ताशी, म्हणजे सकाळी सहा वाजता उठलेला तो, पण मी जबरदस्ती परत झोपवला त्याला, म्हणून तो आता लेट उठलाय. आणि इकडं घेतले भेंड्याची भाजी करायला, कांदा वगैरे कापते. आणि गौरांश भेंड्याची भाजी नेणार आहे ना? हा ना, लादी पुसून झाले, कपडे झाले, भांडी झाले, सगळे कामं झाले.
भेंड्याची भाजी नाही,
साडे लावायचे. हा काय नेणार आहे?
भेंड्याची भाजी,
भजी नेणार? अरे देवा, भजी आणि
भात आणि भात.
भात. भेंड्याची भजी आणि भात. भेंड्याची भजी नेणार आहे तू? मग तुझ्यासाठी दुसरं वेगळे काढायला लागतील मला भेंडी.
इथं मी बनवत आहे सकाळची भाजी आणि एका साईडला मी टाकलेलं भेंड्याची भाजी आणि एका साईडला टाकलेलं टाकल्याची भाजी.
हे तिथे चालू आहे, बाहेर नाही
तर त्या दिवशी यांनी आणलेल्या तीन जुड्या, तर दोन
पाणी भरले.
भरली जा आता, भरली बंदा करायची जा.
जुड्या मी साफ करून आईंना दिलेल्या, तर त्यांनी बनवलेल्या, मी आजारी होतो तेव्हा. आणि आज मी एक जुडी होती ती बनवायला घेतली. आणि साईडला एका टोपात दिसत असेल तुम्हाला चवळी भिजायला ठेवलेली, तर ती चवळी आई बनवणार होत्या. या दोन भाज्या मी बनवल्यात.
सोनू मला मोमोज पाहिजे. हा ऐ
हा मग
बघू ना कशात बघितले मोमोजची रेसिपी,
थांब ये.
कशात बघितली दाखव.
थांब तर दिसा.
तू मोमोजची रेसिपी कशात बघितली?
मी याच्यामध्ये मी याच्यामध्ये काय पण दिसत.
त्यात बघितली? काय बोलला तू त्याच्यात?
मोमोज सिरियस, मोमोज मोमोज कंट्रोल सिरियस, मोमोज कंट्रोल सिरियस.
<laughs> हा बनव, लवकर बनव. हा
झाला माझे मोमोज.
मोमोज झाला. चटणी
हा थंडी तर याच्याकडे मिक्स केले ना, त्याच्या खा खाली याच्यामध्ये मिक्स केले.
चटणी मिक्स केले दे. Thank you.
हाताने खा.
हाताने खाऊ. Thank you.
Welcome. चल मैंने ठप ठप ठप.
प्रॅक्टिस चालली तिकडे. येत आहे ना तुम्ही वरच्या करा.
आणि आता संध्याकाळची जेवणाची तयारी चालू झाली इकडं. आता इकडं मी घेतल्यात चपात्या बनवायला. जसं तुम्ही बोलू शकते वा की वाटून ठेवलेले आहेत आम्ही थोडीफार कामं. तर चपात्या भाकरी काय असते ते मी बनवते, मग आई एक भाजी बनवतात, मग मी एक भाजी बनवते, असं आमचं चालू असतं. तर इकडं माझ्या चपात्या चाललेल्या आहेत आणि चपात्या झाल्यावर मी मेथीची भाजीसुद्धा टाकली. मग आईंनी वाटाण्याची भाजी केली आणि भात केला आणि आलूवड्या बनवल्या. तर आलूवड्या तुम्ही पुढच्या क्लिपमध्ये बघायलाच एकदम मस्त झालेला, कुरकुरीत आणि किती दिवसात केलेल्या, त्याच्यामुळं छान लागत होत्या आणि सगळ्यांनी मस्त दाबून खाल्लेले आहेत. तर आता एवढ्या अजून चपात्या बाकी आहेत माझ्या, तर पटापट आता मी त्या करून घेणार आहे. आणि ही ट्रिक माझी मी दाखवलेली आहे चपात्या बनवायची. तर छान फुगतात सुद्धा आणि नरमसुद्धा राहतात. आणि जास्तच बनवायला घेतल्या कारण सकाळी मला आवडते चहामध्ये खायला चपाती, किंवा गौरांशलासुद्धा नुसती चपाती दिली किंवा जाम लावून दिलं तर तो सुद्धा खातो, म्हणून मी थोड्या जास्तच बनवायला घेतल्यात. आणि पसारा आहे थोडासा, तो इग्नोर करा. आई गेलेले आहेत मंदिरात, तोपर्यंत मग माझ्या मी चपात्या करून घेते. तर ही चपाती बघितली असं बघाल तुम्ही फुगते की नाही, तर अशा सगळ्या चपात्या फुगतात. तर तुम्ही ही ट्रिक नक्की ट्राय करा. आणि गे पाठच्या व्लॉगमध्ये पण असेल अशी ट्रिक माझी, आता थोडीफार तुम्ही बघितलं असाल. तर चला आता पटापट चपात्या बनवून घेते. मग अजून मला दिवाबत्ती वगैरे सगळं करायचं आहे. तर या चपात्या झाल्यानंतर मग मी दिवाबत्ती करणार.
नवीन वाली खेळणी
सोनू, ही खेळणी मी मगाशी भरलेली, आता कोण भरणार आहे?
अच्छा.
हा
आम्ही का
हसतंय बघ किती हे पण टाक.
नाही नाही म्हणजे पण
हा कोण भरणार?
मी नाही बनणार. जा तिकडं.
आज काय चालू आहे? आज चालू आहे मक्का. होणार कधी ते पक्का?
सलका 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 सलका.
हम्म
आता भात आणि हे दोन्ही लावू दे मला.
म्हणजे बी होतं ना असं, तुम्ही नव्हतं पप्पा नव्हते, मी घेतलं असतं, शंभर रुपयाचं होतं ते. घे चल. आम्ही तिघं काय खातोय काय खातोय? याला काय बोलतात सोनू?
पपुला.
ए <laughs>
बहुत मजे.
कपूर आहे का येड्या?
हा.
हे
कोण आहे ते? कोण कोण म्हणजे मक्का काय बोलेल रे देवा.
होय, काय मला सांगते माहिती काय, तू टिफिन नाही ना सागर, टिफिनला तू भात आणि पप्पूला दिला ना, मी पहिला गप्पा गप खाऊन टाकेन पप्पा सारखा.
बरोबर पप्पाचाच पोर आहे ना तो. मग पप्पाचाच पोर आहे. हम्म
बॉडी.
कोणाचा पोर आहे तू?
हम्म.
मम्माचा पोर आहे का पप्पाचा?
पप्पाचा आणि मम्माचा.
तू कोणाचे लाड करतो, पप्पाचे का मम्माचे?
पप्पाचा आणि मम्माचे.
चालाक ब्रो, चालाक. आता हे खाऊन आम्ही चाललो मंदिरात. काल नाही भेटलं म्हणून आज चाललो आणि आज मंगळवार सुद्धा आहे म्हणून है ना.
संपला.
प्रसाद संपला. प्रसाद पाहिजे पहिला आम्हाला. नाही संपला, सातच वाजले. आताशी आरती चालू झाली असेल है ना?
नाही.
सात वाजता चालू होते ना?
नाही.
हा.
नाही होणार. संपली आता झाडवाचा बंद होते.
हम्म सात वाजता चालू होतो सोना. काय ठेवलंय? हम्म. हे घे, ह्याच्यातनं फुल घे, ठेव नंदीला ठेव, कासवला पण ठेव. ठेव इथं बेल, राहू दे. नीट ठेव, नीट ठेव, नीट ठेव. हा राहू दे. कासव ठेव, कासववर. डोकं टेक. चला ओम नमः शिवाय करा. काय बोलतोय?
कधी
हा
कधी कधी नाही तर कधी कधी
कोणासारखा कोणासारखा डरकतो?
बेलका
<laughs> बेडकासारखा डरकतो तो. <laughs> जेवल्यावर डरकतो काय? बेडकासारखा बेडूक आहे तू?
नाही, बेडूक टळकतो ना तर त्यांना जेवढ्यावर टळकतो.
हा कसा डरकतो बेडूक? अ अ करतो. चला मस्त दर्शन झालं, प्रसाद भेटला आणि आता चाललो घरी. आणि आज आरती अशी नॉर्मल होती, दर सोमवार सारखी नव्हती है ना हो?
हम्म.
आणि इथं आईने मस्त अशा किती मेहनतनं आलूवड्या बनवलेल्या आणि एवढ्या मस्त झालेल्या ना, छान झालेल्या. तर आता त्या फ्राय करून घेते. आईने नैवेद्यापुरत्या फ्राय करून घेतलेल्या, आता या आमच्यासाठी फ्राय करून घेते. थोडीशीच पानं भेटलेली तर त्यांनी थोड्याशा पानाच्या करून घेतलेल्या, छान होत्या.
एक लोट बस ना आपल्याला.
हम्म, मला तरी बस.
मला तरी बस, म्हणजे मी पण आहे त्याच्यात.
आता मग असं कर.
पापड तळू.
हम्म. दोन तुझ्या अर्धा येऊ अडीच. ते दोन ठेवतो मी, नंतर खाईन. कधी माहिती आहे व्हेज खायचं, भजी खायचा वार असेल ना.
हम्म. हा, मी क- करून ठेवलंय, पण ते गौरांशला उद्या डब्याला द्यायचं झालं तर भेंडा.
काय भेंडा? हा,
हा, तो बोललेला काल.
मग आज बनवून ठेवले. शिळा शिला देणार डब्याला.
बनवलं नाही, नुसतं कट करून ठेवलंय. आणि आता वाजले ते म्हणजे अकरा. अकरा वाजले का?
हं? आता वाजले फक्त अकरा वाजून पाच मिनिटं.
अकरा वाजून पाच मिनटं. तरी पण अजून फोनच घेऊन आहेत, आंघोळीला गेलेले नाही आहेत.
काम करत होतो, काम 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 काम.
हां हां, नुसता कामाचा नवरा, कामाचा नवरा. चला, आजच्या व्लॉगमध्ये एवढंच. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, बाय बाय.
गोरा आहे मी.